मन के जीते जीत है, मन के हारे हार। हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना। सपनों का अधिकार असल अधिकार है अपना। अपनों की खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज्य हमें। तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं। तू समय बदल कर रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं। तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है। यह अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है।
महाराज संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारी जी गोष्ट आहे आणि त्याची काय परिस्थिती केली आहे, लाज वाटते की छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा जरी तर दुसऱ्या शिवाजी जय श्री क साडे मुझे नींद आ गई थी न जानो. आपण आता बहादूरगड म्हणजे धर्मवीरगडावर आलो आहे आणि तुम्हाला तुम्ही बरोबर माझ्यासमोर बघू शकता ही ती कमान आहे. याच कमानीतून छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या सैन्याने आणलं होतं आणि इथून पुढं आणून तुम्ही आता मी तुम्ही माझ्याबरोबर या अमोल, मी तुम्हाला दाखवतो की इथं समोर बघा, आता इथं हा एक हे छत्रपती संभाजी महाराजाचं सौ शौर्यस्थळ आहे. तर हा एक खांब आहे. आता ह्या बाजूचा खांब बहुतेक गेलेला आहे, तुम्ही इथं इथं दाखवा अमोल. तर ही पवित्र स्थळ आहे छत्रपती संभाजी महाराजांचं आणि एक्झॅक्ट आम्हाला समोर दाखव, ही समोर बरोबर राजदरबार आहे. म्हणजे हे छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यस्थळावर आपण बरोबर उभा आहेत आणि माझ्या बरोबर डाव्या साईडला तुम्हाला ते राजदरबार दिसतो. तर तिथं तो औरंगजेब बसायचा आणि तिथून बघून छत्रपती संभाजी महाराजावर कशा पद्धतीनं अत्याचार सुरू आहेत हे दाखवलं जात होतं. छत्रपती संभाजी महाराजांवर याच ठिकाणी अनंत अत्याचार केलेले आहेत. म्हणजे त्यांचे डोळे काढले, त्यांच्या अंगाला अंग सोलून मीठ त्यांना अंगावर चोळलं. म्हणजे ते आता मला सांगताना सुद्धा माझं अंग असं थरथर कापतं इतकं ती शौर्य. आणि ही सगळे जे हाच तो खांब आहे आणि हाच तो हे आहे की हे सगळं त्याचं साक्षीदार आहे. हे संभाजी महाराजांना जे अनंत अत्याचार सहन केले, त्यांच्या जी ताकद होती, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी ताकद निर्माण केली आणि तो ती जी ताकद आहे आणि तो जो जो आपण जो नाव होता आणि त्या छाव्यानं खरं तर संपूर्ण हिंदुस्थानाला दाखवून दिलं की सहन करण्याची ताकद काय असते. आणि ते सहन करत छत्रपती संभाजी महाराजांनी कोणतंही स्वराज्य औरंगजेबाच्या ला दिलं नाही किंवा कुठलीही माहिती औरंगजेबाला दिली नाही. दुसरं म्हणजे आता म्हणतात हे खरं आहे खोटं नाही मला माहीत नाही, पण छत्रपती संभाजी महाराजांना धर्म बदलायला सुद्धा औरंग औरंग्यांना सांगितलं होतं, पण छत्रपती संभाजी महाराज आपला प्राण त्याग केला, पण संभाजी महाराजांनी धर्म बदलला नाही. त्यामुळंच शिवप्रेमींनी आता ह्या बहादूरगडाला धर्मवीरगड असं नाव दिलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता की इथं नाव आहे हे धर्मवीरगड, छत्रपती शिवाजी महाराजांचे हे शौर्यस्थळ आहे. आणि आम्हाला तो पुढे मी तुम्हाला तो औरंगजेब ज्या ज्या ठिकाणी बसायचा त्याचं हे दाखवतो. हे हाच तो बहादूरगड आणि याच ठिकाणी समोर औरंगा बघा बसलेला असायचा. आपल्या या साईडला, माझ्या या साईडला समोर इथं संभाजी महाराजांना साखळदंडात बांधून त्यांच्यावर अनंत अत्याचार केले होते. मित्रांनो, आपण आज आलोय बहादूरगडावर, म्हणजेच dhrmaveergad. छत्रपती संभाजी महाराजांवर ज्या ठिकाणी अनंत अत्याचार केले तो हा गड आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारा हा गड म्हणलं तरी चालेल. तर मी तुम्हाला दाखवतो, हाही बाजू बघा, तो पट्टा बघा, हा जो संपूर्ण गड आहे हा सगळा गड पुरातत्व विभागाच्या अंडर आहे. पण आज तुम्ही जर इथं बघितलं आणि ह्याची जर परिस्थिती बघितली की छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारी जी गोष्ट आहे आणि त्याची काय परिस्थिती केली आहे आपल्या लोकांनी, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्यासारख्या लोकांचं सुद्धा जी काय लोक इथं बघायला येतात, तुम्ही इथं इथं वर दाखवा, मुझे मुझे नींद आ गई थी न जानू खोये खोये सामने तरी. ही ही काय पद्धत आहे का? आपण कुठं आलोय, काय बघायला आलोय, ह्याची कुठलीही परिसीमा आपल्या लोकांना कळत नाही. आणि पुरातत्व विभागाकडे हा गड असताना इतकी वाईट अवस्था या गडाची आहे. मी तुम्हाला दाखवतो बघा, इथं काहीतरी व्यवस्थित आहे, कुठं कुणाची कसली नावं इथं काय म्हणतात त्याला, कपलची नावं, सगळा गड हा अत्यंत वाईट अवस्थेत आणि घाण करून टाकलेला आहे. म्हणजे लाज वाटते की छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा जर इथं दुसऱ्या देशातून कोण बघायला आलं, कुणीही बघायला आलं तर काय दाखवायचं? या ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांवर अत्याचार झाला तो गड जर अशा परिस्थितीत इतक्या वाईट हालतीत आहे तर ही काय बोलणार. ही बघा, ही तुम्ही हा परिस्थिती बघू शकता ह्या गडाची. पुरातत्व विभागाकडे निधीची कमतरता आहे का? निधी नसेल तर काय नेमकं म्हणजे काय अडचण आहे ही? खरं तर ही सगळ्या गोष्टी इतक्या वाईट आहेत. मग तू माझ्याबरोबर मी तुला अजून काही गोष्टी दाखवणार आहे. ही बघा, इथं बघा, हे कशा पद्धतीनं खांदकाम आहे किंवा काय, इथं कुठेही माती काही टाकलेलं आहे, कुणी काही म्हणजे याच्याकडे कसं आहे, पुरातत्व विभागाकडे असल्यानंतर त्यांचा एक तरी माणूस या ठिकाणी असणं गरजेचं आहे, पण तसं काहीही या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. तुम्ही बघू शकता की अमोल परत अजून दुसऱ्या बाजूला घेऊ आपण ना, इथं आहे तर या साईडला घ्या म्हणून बघा, ही इथून आपण आता इथं आलो, ही किती वाईट अवस्था, सगळं पडलेलं आहे, कुठं काही झालेलं आहे काय म्हणजे त्याला काय हे राहिलेलंच नाही. ते बघा इथं अशा पद्धतीनं सगळीकडं नावं टाकलेली आहेत. आता इथं बघा, हे हा बघा शिवाजी जयश्री क साडी नेसली, ही ही संभाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये अशा पद्धतीनं जर आपण बघायला आल्यानंतर याची घाण आणि वाट लावत असेल तर संभाजी महाराजांचा इतिहास आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जी काय अतोनात अत्याचार सहन केलेत औरंगजेब, एवढा बलाढ्य क्रूर कर्मा औरंगजेबला लढा दिला आणि त्याच्या विरोधात आपण त्या औरंगजेबाला हे करायचं सोडून आपण काय करतो तर आपलाच शौर्य सांगणारा इतिहास अशा पद्धतीनं वाईट पद्धतीनं मिटवायला चाललेला आहे. ही एकदम मोठी शोकांतिका आहे आणि प्रत्येकाने याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि